पाणी गेलं, पाणी गेलं.
पाणी गेलं, पाणी आटलं, पाणी पाणी गेले, पाणी आटलं रे बाबा.
नारायण नारायण. अरे त्या पापाना हा मेवाड आणि चितूरच्या सरहद्दीवर असणारा तो पाण्याचा तुडूंब भरलेला तलावा, त्या पापानं सर्व पाणी शोषून घेऊन या नगरीतल्या लोकांना पशु पक्षाला पाणी ठेवलं नाही. तेव्हा आपण पुण्याचा वाली कोण आहे का याची चौकशी केली पाहिजे. पुण्याचा वाली कोण आहे का? अरे पुण्याचा वाली कोण आहे का?
मी आहे. या भूतलावरती पुण्याचा वाली फक्त मीच आहे.
पुण्याचा वाली आपण आहे.
हो.
तुम्हाला माहित आहे काय झालं आहे?
काय झालंय?
मेवाड आणि चितूरच्या सरहद्दीवर असणारा तो पाण्याचा तलावा तो त्या पापानं सर्व पाणी नाहीसे केले आहे. आणि ते पाणी जर तुम्हाला या प्रजेला पुरवायचं असेल तर त्यासाठी एक मार्ग आहे.
तो कोणता?
सोमवार आणि श्रावण महिन्यात पहिल्या सोमवारी जो मुलगा जन्माला आला असेल तो मुलगा त्या ठिकाणी बळी दिल्यानंतर या प्रजेला पाणी मिळणार आहे, नाही पेक्षा तो पाण्याचा तुम्हाला अजिबात ओघम कुठे सापडणार नाही.
काय सांगता?
हो.
ठीक आहे.
हे जर कराल तर या सर्व प्रजेला पाणी मिळेल, नाही तर पाणी मिळणार नाही.
महाराज, या माझ्या गोरगरीब प्रजेसाठी आणि माझ्या राज्यासाठी मी कोणत्याही प्रकारचा प्रयत्न करायला मागं पुढे पाहणार नाही. माझ्या या जनतेच्या सुखासाठी मला काही करावं लागलं तरी चालेल, ते मी करत राहणार. पण माझी जनता अशी तडफडून नाही मरून देणार. मी तुम्हाला शब्द देतो, फक्त मला तुमचा आशीर्वाद हवा आहे.
ठीक आहे, माझा आशीर्वाद. बुवा बोली त्या बाबूला गेला. आशीर्वाद आहे बालका, आशीर्वाद आहे. बुवा बोली देवा बोली गेला, येतात वाला त्रिहाता दिला गादी गादी
माझ्या रामा हर घर सावळा रामा राजी चला दाजी दाजी जी दाजी जी दाजी जी.
येतात वाला त्रिहाता दिला गादी गादी माझ्या.
माझ्या रामा रामा दाजी चला दाजी दाजी जी दाजी जी.
दाजी.
या पण माझा आशीर्वाद आहे तुम्हाला. नारायण नारायण नारायण.
गुरुवर्यांनी सांगितलं, श्रावण पहिल्या सोमवारी ज्याचा मुलगा जन्मला असेल त्याचा जर त्या ठिकाणी बळी दिला तर माझ्या गोरगरीब जनतेला पाणी मिळेल. मेवाड आणि चित्तोडच्या सरहद्दीवरती असणारा जो तळाव आहे त्या तळ्याला जर आपल्याला पूर्वीप्रमाणे जर पाहायचं असेल तर हे काम मला करावं लागेल. कारण माझ्या या गोरगरीब जनतेसाठी त्यांची चाललेली तडफड आणि या राज्यात असणाऱ्या जनावरांची तडफड, नाही नाही, आपल्यालाच या ठिकाणी काहीतरी डोकं चालवलं पाहिजे. याच पावली जातो आणि माझ्या लक्ष्मीला काहीतरी एकाच दोन सांगून माझाच मुलगा आहे श्रावण सोमवारी पहिल्या जन्मलेला, त्याला घेऊन जातो आणि त्या ठिकाणी त्याला बळी देतो. चला ताबडतोब, चांगल्या कामाला वेळ नको आहे. माझ्या एकट्याच्या दुःखासाठी जर माझा संपूर्ण राज्य जर सुखी होत असेल तर ते दुःख मी भोगण्यास तयार आहे. चला ताबडतोब. या ठिकाणी आलोय, आपल्या लक्ष्मीला काहीतरी खोटं नाटं सांगायला पाहिजे, कारण आई असते ती, आणि आई आपल्या बाळाला आपल्यापासून कधीच दूर करत नसते. तेव्हा आपणच काहीतरी डोकं चालवलं पाहिजे. लक्ष्मी,
का हो धनी?
नाही म्हणजे तुझ्याकडे थोडं माझं महत्वाचं काम होतं म्हणताना दरबारातून या ठिकाणी ताबडतोब आलोय.
काय काम होतं? अहो पण काय काम होतं?
लक्ष्मी, आज महाराजांनी दरबार भरवलाय आणि राज्यातल्या प्रत्येक मुलाला त्या ठिकाणी लहान लहान बोलवलंय, कारण महाराजांनी त्या ठिकाणी स्पर्धा ठेवल्या, ज्याचं मूल गुटगुटीत सुंदर दिसेल त्याला बक्षीस आहे.
हा, कशासाठी?
तेव्हा माझ्याही मनाला वाटलं आपलंही मूल त्या स्पर्धेमध्ये भाग घ्यावं, म्हणून आपल्या बाळाला घेऊन जाण्यासाठी आलोय.
कारभारी, अहो एक लहान बाळ, त्या आईपासून तुम्ही कसं त्याला दूर नेता हो?
अगं काळजी करू नकोस, अगं 2 मिनिटाचं काम आहे, थोडा वेळ त्या ठिकाणी थांबेल, स्पर्धा संपल्यानंतर तुझं बाळ तुझ्या खुशीमध्ये खेळलेलं तुला दिसेल.
मग मी असं कर का, मी बी येते तुमच्या संग.
काय नाही लक्ष्मी, त्या ठिकाणी स्पर्धेचे काही नियम आहेत, फक्त त्या नियमामध्ये महाराजांनी सांगितलं फक्त मुलाचा बापच असावा, कारण त्या बापाचं मुलावरती किती प्रेम आहे हेही त्यांना आजमावून पाहायचं आहे.
हा
आईचं तरी या मुलावर आपल्या मुलावरती जीवापाड प्रेम तर असतंच, पण आपल्या बापाचं किती प्रेम असतं हेही त्यांना त्या ठिकाणी पाहायचं आहे.
हो धनी, पण धनी माझं मन होईना झाले ते,
लक्ष्मी, मला माहित आहे तू आई आहेस, अगं तू जितकी आई आहेस तितका मी तुझा त्याचा बाप आहे, मलाही त्याची काळजी आहे, तू काळजी करू नकोस. असा घेऊन जातो ना असा लगेच घेऊन येतोय.
पण लवकर हा.
माझा जीव लागत नाही होईल.
माझ्यावर विश्वास आहे ना?
अहो पण ते रडायला लागल्यानंतर काय करणार तुम्ही तर?
अगं मी आहे त्या ठिकाणी, ताबडतोब घेऊन जातो आणि लगेच घेऊन येतोय. स्पर्धा झाल्यानंतर त्या ठिकाणी कशाला थांबतोय मी?
असं म्हणता घेऊन येऊ मी?
हो हो, आपण आपल्या बाळाला आपल्या ताब्यात तर घेतलं, पण हीच जर गोष्ट त्या माऊलीच्या तर कानावरती गेली तर तिची काय अवस्था होईल?
मी झोपलेलं बाळ घेऊन आले धनी, तिची झोप सुद्धा पूर्ण झालेली नाही. मला द्यायचं म्हणलं तर माझं मन पण होईना, आणि हे रडायला लागलं तर मला पाणव फुटला तर काय करणार तुम्ही हो धनी?
लक्ष्मी, आईच्या मायेला अंत नसतो हेही मला माहित आहे. आज तुझ्या काळजाचा तुकडा माझ्याकडे थोड्या वेळ देण्यासाठी तुझ्या मनाची काय उलाढाल होते हे मी जाणतोय. पण लक्ष्मी, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी मला घेऊन गेलंच पाहिजे. आणि इकडं फक्त माझ्यावरती विश्वास ठेव.
घेऊन जावा, पण लगेच या, माझं मन लागणार नाही तर
ठीक आहे, तू काळजी करू नकोस,
लवकर घेऊन या. आपण
तू विश्रांती घे, मी आलोच.
बर.
बाळा, अरे मी तुझा बाप आहे. जरी बाप असलो तरी साप नाही रे. माझ्याही मनात प्रेम आहे, पण माझ्या या गोरगरीब जनतेच्या सुखासाठी मला आज हा निर्णय घ्यावा लागतोय. मला माफ कर बाळा, मला माफ कर. याच पावली जातो मेवाड आणि चितोडच्या सरहद्दीवरती असणाऱ्या तलावावरती ह्या माझ्या असणाऱ्या बाळाचा बळी देतो आणि मला फक्त समाधानी माझी जनता पाहिजे. चला ताबडतोब.
अरे वा, काय म्हणावं या छत्रसालला. हा मुलगा घेऊन तलावावरती बळी देण्यासाठी गेला आहे. जर तो बळी दिला तर परत तलावावरती पाणी येईल नाही. आपण डावपेच खेळला पाहिजे. ताबडतोब छत्रसालच्या पत्नीकडे गेलं पाहिजे आणि तिला ही हकीकत सांगितली पाहिजे. जात असताना गुपचूप जावं म्हणजे झालं.
महालामध्ये कोण आहे का? जरा काम होतं आपल्याकडं.
कोण तुम्ही?
मी कोण आहे याच्याशी म्हणजे काही विचारण्याची गरज नाही, परंतु
अहो पण मला कसे समजणार नेमकं तुम्ही कोण आहे, काय आहे, कुठून आला,
माझं थोडं काम होतं तुमच्याकडं.
काय काम होतं?
तुमच्या पोटी एक बाळ आहे ना?
हो आहे ना.
कुठं आहे तो?
अहो माझ्या धनीने आत्ता घेऊन गेले.
कुठं? दरबारमध्ये?
हा.
नाही, ते तुम्हाला खोटं बोलले.
मग म्हणजे?
मेवाड आणि चित्तोडच्या सरहद्दीवरती असणारा तलाव, त्या तलावावरती बळी देण्यासाठी ते बाळाला घेऊन गेले आहे.
बाळा!
चला आणि त्या बाळाचा प्राण वाचवा म्हणजे झाला.
माझं बाळ कुठे आहे? माझं बाळ कुठे आहे?
येतो आहे आम्ही.
बाळ, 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 माझं बाळ, माझं बाळ कुठे आहे? माझं बाळ, बाळ!